लवकर उशीर व्हायला लागलाय. ए सारख्या, थांब बघतो याच्याकडे जरा. ए? अरे सारख्या, असा का रस्त्यानं राहून दळ्यासारखा चाललास? जरा बाजूला चाल की.
रस्ता काय तुझ्या बापाचा आहे का रे? कधी गावची पाणीपट्टी भरायची माहिती आहे का? हम्म, मन बाजून चाल.
ए
ए, हे टरमाडा घेऊन जायचं का गपगुमान, का मुक्काम ठोकायचा इथंच?
ए चला रे, कुठे ह्याच्या नादी लागताय? हा? साहेब आले दिल्लीहून, त्यांना भेटायचंय. चल रे,
चल जा.
याच्याकडे बघू नंतर. हम्म हम्म.
सर्जेराव, अरे तुला ती काय बोललीत काय?
अरे बिनदोर खंडाची जनावर आपल्याला काय बोलतात ती.
अरे हिजा, मी इथपर्यंत त्यासनी जरा थांबवायला पाहिजे होतस. एका एकाला असा दिला असता.
अरे तुला बघूनच गेर टाकला त्यांनी.
दे टाळी.
अरे पडशील पडशील. ऊस खातो का?
ऊस एवढा कोण चावत बसणार? आमचं आपलं कसं डायरेक्ट.
ही आयडिया लय भारी आहे बर का तुझी, डायरेक्ट रस. बर तू इकडे कुठे चालला?
घातला का आडफाटा? कुठं म्हणून विचारू नये, रामाज्योतिषाकडं
चल मी तुला सोडतो, चल.
चालतंय की. गिडगिड घ्यायचंय घ्यायचं.
अरे नीट चल, मला पाडू नको, चल.